नमस्कार, गुड मॉर्निंग. आवाज बसलाय माझा. नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर बॅक कॅमेऱ्यात नाही आहे, फेस टू फेसच आहे लाईव्ह. मेसेज आल्यानंतर मग रिप्लाय देणार आहे. मेसेज करा तोपर्यंत. आज स्पेशल काय नाही, पण मसाले भात बनवणार आहे. कमेंट करा, भरपूर जण लाईव्हला आहेत, कमेंट करायला विसरू नका. गुड मॉर्निंग सर्वांना.
लाईक डन पण केले वाटतं. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. लाईक डन करा, मेसेज राहू द्या, लाईक डन तरी करा. विशाल दादा, जय हिंद मॅडम. जय हिंद, गुड मॉर्निंग विशाल दादा. चाललंय स्वयंपाक, मसाले भात बनवायचा आहे, तर तयारी चालली मसाले भात. झालं का चहा नाश्ता विशाल दादा?
मटन, आळणी मटन. हा, आळणी मटन दाजींना तुमच्या. नक्यांचं हो, काल घेतलं नव्हतं लाईव्ह मध्ये नक्या. काल सांगितलं होतं ना मी नक्यांचं सूप करणार आहे म्हणून. ते सूपच आहे. काल त्यांनी घेतलं थोडं आणि आता थोडं. बरोबर ओळखलं. झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? नंतर घेणार आहे मी थोड्या वेळाने, फेस टू फेस घेईन. आवरलं ना की मग घेईन फेस टू फेस लाईव्ह. मग या सर्वांनी परत.
भगवत दादा गुड मॉर्निंग. मुकुंद दादा गुड मॉर्निंग. अजिंक्य दादा गुड मॉर्निंग. मेसेज डिलीट केले, ठीक आहे. गुड मॉर्निंग दादा. तर आता बनवणार आहे मी मसाले भात. भगवत दादा, दाजींच्या हाताची जखम राहिली का? जखम नाही झालंय, ते फ्रॅक्चर झालंय हाताचं. आलंय आता भरून बऱ्यापैकी, आलाय, फरक पडलाय. पहिल्यापेक्षा आता जरा कमी आले. स्वयंपाक चालू आहे का? तर हो, चाललंय स्वयंपाक. घेणार आहे लाईव्ह थोड्या वेळाने फेस टू फेस. या सर्वांनी. आता किती वाजले बघूया. 10:30, 11 वाजता, 10:30 किंवा 11 वाजता घेईन फेस टू फेस लाईव्ह. तर या तेव्हा पण सर्वांनी. आता मॉर्निंग रुटीन चाललंय आपला. स्वयंपाक आवरायचं तरी सर्व आवरलंय, निम्म काम झालंय, निम्म काम राहिलंय. त्यामध्ये आवरून मग परत लाईव्ह घेईन. काम झालं ना का नंतर लाईव्ह घेईन, तोपर्यंत बाकीचं आवरून घेते.
ताई, किचन रूम छान आहे, पूर्ण दाखवा. तर मी व्हिडिओ दाखवलाय, तरी पण दाखवते. आता हे स्वयंपाक चाललाय म्हणून असं आहे. थांबा, दाखवते कॅमेरा. किचन बघा माझं. थोडं स्वयंपाक चालू आहे, त्यामुळे पसारा. तसा पसारा नाहीच काय, आवरायचं बाकी. दिसतंय काय तुम्हाला माझं किचन? हा, आणि एका दादाने काय कमेंट केली की देवारा बघायचा, पूजा वगैरे केले मी आत्ताच. तर हा माझा देवारा असा आहे, पूजा वगैरे झालेली आहे करून. चेहरा दाखवा ना. तर दादा, घेणार आहे मी फेस टू फेस. आता नाही तेवढा टाइम, कारण का आवरलेलं पण नाही मी, त्यामुळे मी फेस दाखवत नाही. चाललंय स्वयंपाकाचीच गडबड. मेसेज वाजतंय. किचन दाखवते मी परत. आता आवरायचं आहे. हो ताई, दिसतंय. ओके. पसारा काय आवडतच नाही मला, त्यामुळे पसारा एवढा नसतं घरात माझ्या. कारण का जवाच्या तवा आवरला ना की बरा पडतं आणि मेन गोष्ट मला चिडचिड होतं घरात. पसारा राहिला ना चिडचिड, त्यामुळे ती सवय.
मला.
फूलों का शरबत होता, तूने जन्नत का पानी.
दोन करायचे बरं का. मेळ्याचे शरबत का
चला आवरू जायचं.
ते हे घ्या, सूप घ्या थोडंसं.
ते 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 कुठे?
गरम घ्या. कुठं बसतात?
बाउलमध्ये आत नको बाबा, थंडी वाजते.
गरम असते.
पाणी जास्त आहे. चम्मच.
आता ते संपूर्णच टाका, काय ठेवू नका ती, परत ते खराब होते परत. कार्तिक दादा सरप्राईज. ब्लॉक नाही बोलायचं, सरप्राईज बोलायचं. भगवत दादा काय काल हरभऱ्याची भाजी, आज वाटाणा भात, वाट मसाले भात, वाटाणा भात.
हम्म. नमक गेलं.
तो बाबू सांगेल बघा खाली.
त्याला बोलव.
भगवत दादा, वासरी ताई, तुम्ही ज्वारीची भाकर येतात? हो येतात, मी केले आहे व्हिडिओ, पण व्हिडिओ नाही केलाय, एका एका लाईव्हला घेतलं होतं मी. येतात मला भाकरी, तांदळाची येतात, ज्वारीची येतात, नाचणीची येतात, सगळी सगळ्या प्रकारची भाकरी. करणार आहे, ज्वारीचीच भाकरी करणार आहे.
पाणी का एवढा पातळ आहे की असू दे ना.
नमक काल नमक चुकून घातलेलीच नाही.
गार नाही ते.
तो नाही. मला माहिती आहे. 8 दिवसामागे आलता तो. तेव्हा पण हेच टाकलेलं. दुसरा तो. बोल की.
राजू नाईक ताई, बरं आहे का? आहे, बरं आहे. तुम्ही बरे आहात का? सचिन दादा, शुभ सकाळ. नमस्ते नमस्ते, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? मस्त. तुम्ही कशा आहात सचिन दादा? रामेश्वर दादा, हाय, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. या मसाले भात खायला.
चला तर आम्ही जातो बॅक. सचिन दादा, मी पण ठीक आहे, कारण का झालेत आता 20 मिनटं होऊन गेलेत. लाईव्हला लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक खूप कमी आहेत, फक्त दोघांनीच लाईक केला, तर लाईक करा. आपली लाईव्ह फेस टू फेस 2 तासांनी येणार आहे. तरी बॅक कॅमेऱ्यात आहे, कारण का माझं पण आवरलं नाही आणि स्वयंपाक वगैरे कामं पण भरपूर आहेत, त्यामुळे बॅक कॅमेऱ्यात घेतले. पण मेसेज सर्वांचे मला दिसतात आणि मी बघत आहे. भगवत दादा, ताई तुम्ही कोणीच तांदूळ भात राईस खाऊ नये, गुडघे सांधे दुखतात 40 वर्षानंतर. हो का? पण भगवत दादा, एक खरं सांगू का, मी कोकणी आहे आणि आमच्याकडं भात म्हणजे एक म्हणजे भातच खातात, भात कालवण हे भाकरी चपाती वगैरे काही नाही. त्यामुळे भाताची सवय आहे मला आणि मला चपाती भाकरी नसली तरी चालेल, पण मला भातच लागतं. ते कसं 20 वर्षाचं मला हे आहे ना, कोकणात आमच्या भातच खातात, त्यामुळे भाताची सवय आहे मला. जास्त भात नाही, पण आता इकडं आल्यापासून खाते भाकरी वगैरे. इकडं आल्यापासून भाकरी वगैरे चपाती भाकरी असते रोज, नाहीतर तिकडं तर फक्त भातच असतं कोकणात. लाईक डन करा, 3च लाईक डन झाल्यात, 10 तरी करा, त्याशिवाय बॅग. भगवत दादा ओके. सुनील दादा, आओ आता गॅसवर मटणाचं पातेले होते, कुठे गेलं? तर तुमच्या बाजूला दाजी बसलेत आणि दाजीने ते पातेलं घेतले, दाजीना दिले ते पातेलं. सध्या तर झाले आता फिनिश पण झाले, धुवायचं बाकी राहिले आता ते पातेलं. भगवत दादा, तुम्ही मांसाहारी आहात की शाकाहारी? दोन्ही दोन्ही. मी आगरी म्हणजे तिकडं आमच्या इकडं मच्छी जास्त खायची, त्यामुळे मी आता जास्त खात नाही इकडं आल्यापासून, पण मी खाते. मला आवड आहे मांसाहारी पण खायची, शाकाहारी पण आहे, दोन्ही पण आहे. खरं सांगायचं, खरं सांगून फसत नाही माणूस, आहे की नाही? खरं ते खरं. तर मेसेज थांबले तोपर्यंत आमची भांडी होती. मेसेज करा. तर हा माझा डेली रुटीन असतंय. तर नको नको नको.
बोल.
डेली रुटीन तुम्ही जसं ब्लॉग बघता ना, डेली ब्लॉग, तसं मी ट्राय करणार आहे. जसं आता चाललंय आवरायचं, तर बघूया उद्यापासून तरी नक्की ट्राय करणार आहे मी डेली ब्लॉग माझा. काय काय काम असते, काय काय करत असते ते दिवसभर. तर नक्की बघा सर्वांनी, उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय असतं डेली रुटीन आपला. तर ते ब्लॉग उद्यापासून ट्राय करणार आहे मी. सपोर्ट करा सर्वांनी नक्की.
ठीक आहे. हा बघ.
हो ना.
त्या चालू
आपले 2 तासानंतर लाईव्ह येईल फेस टू फेस, तर या एका तासात पण येऊ शकते. माझं जसं आवडेल तशी मग मी लाईव्ह घेईन. तर या सर्वांनी लाईव्हला. अण्णा डेअरीत दूध नेणार आहेत का? डेअरीत दूध कारण कमी आहे.
असलं तरी एक टाइम नाही त्याला.
एक टाइम मग तेच बोल. रात्रीचं कधी रात्रीचं दूध घरात हे करायचं. तर चला बाय.
हम्म, हम्म.
मीनाक्षीताई वाटतं आल्या तुमच्या, द्या. मीनाक्षीताई आल्यात. भगवत दादा, मीनाक्षीताई, श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ. झालं का चहा नाश्ता पाणी वगैरे? सचिन दादा, तुमच्या लाईव्हमध्ये लाईक करायचे पैसे लागतात का जी? पैसे नाही लागत लाईक करायचे, तर मग हे लोक तुमच्या लाईव्हला लाईक का करत नाहीत?
लाईक कर.
तर कसं असते माहिती आहे का सचिन दादा, ज्यांना आपली लाईव्ह आवडते ते न बोलताच लाईक करतात आणि एखाद्याला क्वचित माहीत पण नसते की कसं लाईक करायचं. तर फक्त आपल्या चॅनलला 2 वेळा टच करा, तुम्हाला ऑप्शन येते लाईकचं, तर मग आणि त्याच्यानंतर लगेच लाईक करा. आणि तुमच्या लाईव्हला समोर अशा 3 रेषा पण असतात कोपऱ्यात, तर त्याला टच केल्यानंतर पण ऑप्शन येतं, तर लाईक करा तुम्ही.
लावलं. दुसरा
भगवत दादा ओके बाय ताई, नंतर येतो लाईव्हमध्ये. हा, या सर्वांनी घेण्या 2 तासानंतर आपले लाईव्ह. आणि धन्यवाद, हा सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. फेस टू फेस सर्वजण येतात, भरपूर येतात फेस टू फेस. बॅक कॅमेऱ्यात क्वचित असतात जे खरंच आमचे म्हणजे फॅन नाही, आमचे मेंबर आहेत ते नक्की येतात. तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. त्यांच्यापेक्षा ह्या माणसांचं जास्त धन्यवाद करू वाटतं, कारण का खरंच तोंड न बघता पण येतात, मेसेज करतात. मीनाक्षीताई झाले का जेवण?
तर चाललंय बघा, स्वयंपाक चाललंय. तुमचं झालं का सचिन दादा? अच्छा, बाय बाय. ओके, धन्यवाद सचिन दादा. असा सपोर्ट जसं मला करता तशा माझ्या बाकीच्या पण ताई आहेत, त्यांना पण सपोर्ट करायला विसरू नका. आणि धन्यवाद. आणि 2 तासानंतर आपली लाईव्ह असणार आहे 11, 11:30, 11 वाजता तरी असणार आहे कंपल्सरी. तर नक्की या. तर काही दादा कमेंट पण करतात की क्लासेस लावल्यासारखं आहे, तर या नक्की तुमच्या ताईच्या क्लासला. फी वगैरे मी घेणार नाही तुमची. तर असं सपोर्ट कायम राहू द्या. आणि व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर कमेंट करायला सर्वांनी विसरू नका. ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला तुमच्या चॅनलवर जाता येतं. तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. Shri Swami Samarth. Have a nice day. तुमचा दिवस मस्त जावो. आणि यासाठी आमच्या लाईव्हला परत या 11 वाजता. बाय.